आज आपण निघालो आहोत हनुमान मंदिरामध्ये. हनुमान मंदिराची जी स्थापना झाली आहे ही वैशाख शुद्ध दशमी शके अठराशे एकोणनव्वदमध्ये या मंदिराची स्थापना झाली आहे. तसेच या मंदिरामध्ये दत्तगुरूंची देखील मूर्ती आहे. तर या दत्तगुरूंची स्थापना अठराशे नव्वद रोजी झाली आहे. तर चला आता या मंदिराला भेट देऊया. विरार रेल्वे स्टेशन वेस्टपासून या हनुमान मंदिराचं अंतर आहे साडेचार किलोमीटर अंतर. त्याचबरोबर नालासोपाऱ्यावरून हे चार पॉईंट एक किलोमीटर अंतरावर आहे. तर चला आता आपण पोचलोच आहोत. हे पाहू शकता तुम्ही, समोरच मंदिर आहे आपल्याला दिसत आहे. चला जाऊया आतमध्ये. रामराम मंडळी, priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर आता आपण आलो आहोत उमराळे येथील हनुमान मंदिर पाहायला. चला मंदिर एक्सप्लोर करूया. या मंदिरामध्ये जी दत्त मंदिराची स्थापना झाली आहे ती शके अठराशे नव्वद म्हणजेच बुधवार दिनांक चार बारा एकोणीसशे अडुसष्ट रोजी या दत्त मंदिराची स्थापना झाली आहे. तसेच हनुमानाच्या मंदिराची स्थापना वैशाख शुद्ध दशमी शके अठराशे एकोणनव्वद म्हणजे शुक्रवार दिनांक एकोणीस पाच एकोणीसशे सदुसष्ट रोजी झाली आहे.
या मंदिराचं बांधकाम खूप सुंदर वाटलं मला. अगदी आवार जो आहे, परिसर आहे, इतका सुंदर आहे. अगदी चिऱ्याच्या दगडांमध्ये याची बांधणी झालेली पाहू शकता आणि इतकी शांतता आहे, तुम्ही सगळ्या पक्ष्यांचा वगैरे आवाज ऐकू शकता. खूप सुंदर असं सुरेख हे मंदिर आहे. तुम्ही नक्की भेट द्या या मंदिराला. तर चला म्हणजे या मंदिरातून आता निरोप घेऊया. तर चला, आजची माहिती दिलेली तुम्हाला नक्कीच आवडली असेल. अजून तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हे बघा, समोर दिसते जीवदानी.